नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
तालुक्यातील पितळवाडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागील बाजूस असलेल्या शोषखड्ड्यात 2 दिवसांपासून पडलेली गाय आज अखेर जेसीबीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात यश आले आहे. सुदैवाने गायीला कोणत्याही प्रकारची इजा झाली नसली तरी शोषखड्डा बंदिस्त का केला नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. शिवराम मारुती कुंभार याची जर्शी गाय 2 दिवसांपासून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागील बाजूस असणाऱ्या शोषखड्ड्यात पडली होती. याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी दुपारी जेसीबीच्या सहाय्याने गायीला सुखरूप बाहेर काढले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाघाटकर उपस्थित होते. त्यांना ग्रामस्थांनी धारेवर धरत सदरचा खड्डा खुला कसा असा प्रश्न ग्रामस्थांनी वैद्यकीय अधिकारी यांना विचारला असता मोघम उत्तर देण्यात आले. सदरच्या खड्ड्यावर पत्रा अथवा फरशीचे तुकडे टाकून झाकून ठेवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पोलादपूर प्रतिनिधी निळकंठ साने.